नेहमीच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय? चला मग सर्वांची आवडती शेवभाजी आपण आज बनवूया. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. शेवभाजीसाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊयात. यामध्ये जिरे, धनेपूड, काळा मसाला, लाल तिखट, मीठ, शेवभाजीचे शेव, कोथिंबीर, खोबरे, लसूण, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दोन कांदे, दोन टोमॅटो. सर्वप्रथम आपण गरम पाण्यात टोमॅटो उकळून घेणार आहोत अगदी पाच मिनिटासाठी. यामुळे टोमॅटोची साल अलगद निघते आणि टोमॅटोची पेस्ट एकदम सॉफ्ट तयार होते. बघू शकता पाच मिनिटानंतर साल निघत आहे. येथे गॅस बंद करूया आणि पेस्ट तयार करून घेऊया. कढाई घेतली आहे. कढाईमध्ये खोबरे मी घातले आहे. खोबरे आपण मंद आचेवर परतून घेणार आहोत. या खोबऱ्याची आपण कोरडी पेस्ट तयार करणार आहोत. अगदी लालसर होईल तोपर्यंत आपण याला भाजणार आहोत. खोबरे आपले व्यवस्थित भाजले गेले आहे. याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. फोडणीसाठी मी तीन ते चार चमचे तेल कढईत घेतलं आहे. तेल तापल्यावर त्यात अर्धा चमचे जिरे टाकले आहे. बारीक कट केलेला लसूण त्यात मी टाकला आहे. लसूण आपण हलका गुलाबी होईपर्यंत परतणार आहोत. लसूण गुलाबी झाला आहे. आता यात आपण लांब कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालणार आहोत. यात आपण बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा देखील दोन ते तीन मिनिट हलका लाल गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा आपला गुलाबी झालेला आहे. यात आपण मसाले टाकूया. अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट घालताना शेव देखील तिखट आहे याचा अंदाज घेऊनच आपण लाल तिखट घालणार आहोत. मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यावर बारीक केलेली टोमॅटोची पेस्ट आपण यात घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यात बारीक केलेला खोबऱ्याचा पेस्ट घालणार आहोत. पूर्ण मसाल्यांनी तेल सोडलं आहे. व्यवस्थित परतून घेऊया. या स्टेजला आपण जवळपास अर्धा ते पाऊण ग्लास यात पाणी टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ देखील कमी घालायचे कारण की आपल्या शेवमध्ये देखील मीठ असणार आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. या पाण्याला एक ते दोन उकळी आल्यावर यात आपण गॅस मंद आचेवर करून शेव घालणार आहोत. शेव व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर गॅस बंद करणार आहोत. अगदी पाच मिनिटात आपली शेवभाजी आता तयार होईल. गॅस बंद केल्यावरच आपण शेव मिक्स करून घेणार आहोत. चला, सर्वांची आवडती शेवभाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.